आज आपण बघूया संत ज्ञानेश्वर महाराज अध्याय एक ओवी शहाण्णव. आणि काही असाधारण, जे शस्त्रास्त्रीय प्रवीण, क्षात्रधर्मीय निपुण, वीर आहाती. स्पष्टीकरण बघूया. आणि काही असाधारण याशिवायही अजून बरेच विलक्षण, असामान्य आणि पराक्रमी योद्धे या सैन्यात आहेत. जे शस्त्रास्त्रीय प्रवीण, जे विविध प्रकारच्या शस्त्रास्त्रांचा वापर करण्यात अत्यंत कुशल आहेत, धनुष्य, तलवार, भाला, गदा या सर्वात पारंगत. क्षात्रधर्मीय निपुण, क्षत्रियांना शोभणाऱ्या नियमांमध्ये कर्तव्य भावनेत, शौर्य, प्रामाणिक लढाई, शिस्त, धर्मपालन या सर्वांमध्ये ते पूर्णपणे पटाईत आहेत. वीर आहाती. अशा या सर्व गुणांनी युक्त, युद्धभूमीत शूरपणे उभे राहू शकणारे पराक्रमी योद्धे येथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या ओवीत संजय दुर्योधनाला पांडवांच्या सैन्याचे सामर्थ्य समजावून सांगत आहे. पांडवांच्या बाजूला केवळ काही निवडक नावे नसतात, तर शेकडो असे अतिपराक्रमी, असाधारण क्षमतेचे योद्धे उभे होते. त्यांची एकत्रित ऊर्जा, कौशल्य आणि निस्वार्थी युद्धनिष्ठा हीच पांडवांची खरी ताकद होती. ही ओवी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची शिकवण देऊन जाते. शक्ती ही केवळ संख्येने किंवा बाह्य धडाडीने मोजली जात नाही, तर कौशल्य, शिस्त, ध्येय आणि सत्यनिष्ठेने मोजली जाते. एखाद्या सैन्यात किती माणसं आहेत हे महत्त्वाचं नसतं, त्यांच्यात किती प्रामाणिकता, कौशल्य आणि एकजूट आहे हे अधिक महत्त्वाचं असतं. जसे त्या शूर योद्ध्यांना शस्त्रांचा वापर चांगला येत होता, तसेच ते क्षमतेने आणि जबाबदारीने वागणारे होते. क्षत्रिय धर्म म्हणजे केवळ युद्ध करणे नव्हे, तर अन्यायाविरुद्ध उभे राहणे, सत्याची बाजू सांभाळणे आणि स्वतःच्या शक्तीचा योग्य वापर करणे. आजच्या काळातही हीच शिकवण लागू होते. आपल्या हातात कौशल्य असले तरी ते योग्य हेतूसाठी वापरणे अत्यावश्यक आहे. या ओवीद्वारे आणखी एक भावनिक शिकवण मिळते. खरा वीर तोच जो परिस्थिती कितीही कठीण असली तरी आपल्या मूल्यांशी तडजोड करत नाही. पांडवांच्या सैन्यातील प्रत्येक योद्धा आपल्या धर्मासाठी, सत्यासाठी आणि कर्तव्यभावनेसाठी उभा होता. त्यामुळे त्यांना पराभूत करणे धैर्यानेच नव्हे तर नैतिक शक्तीनेही कठीण होते. यातून आपण शिकतो की कोणताही यशस्वी संघ किंवा व्यक्ती फक्त बाह्य सामर्थ्याने पुढे जात नाही, तर कौशल्य, नैतिकता, शिस्त आणि धैर्य यांची सांगड त्याला यशाच्या शिखरावर घेऊन जाते. म्हणूनच जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर फक्त ताकद नव्हे तर कौशल्य, जबाबदारी आणि मूल्ये एकत्र घेऊन चालावे.
तेव्हाच आपण खरे वीर ठरतो. संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी अध्याय एक ओवी सत्त्याण्णव. जे बळय प्रौढी पौरुष्य भीमार्जुनांसारिखे ते सांगेन कौतुक्य. प्रसंगेची स्पष्टीकरण बघूया. जे बळय प्रौढी पौरुष्य, ज्यांचे बल, शौर्य आणि पराक्रम अत्यंत प्रौढ, प्रखर आणि प्रगल्भ आहेत. भीमार्जुनांसारिखे, ज्यांचा पराक्रम भीम आणि अर्जुन यांच्या समान मानावा, म्हणजेच अत्यंत धाडसी, सामर्थ्यवान आणि युद्धात कुणालाही भिडणारे. ते सांगेन कौतुक्य. अशा पराक्रमी वीरांची गुणवैशिष्ट्ये मी सांगतो, त्यांची प्रशंसा, त्यांचे सामर्थ्य पुढे विस्तृत सांगणार आहे. प्रसंगेची युद्धाच्या या अनुकूल प्रसंगी, योग्य वेळी त्यांच्या महानतेचे वर्णन करणे आवश्यक असल्याने मी पुढे त्यांच्या पराक्रमांची माहिती देतो. या ओवीत संजय अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो. पांडवांच्या सैन्यात असेही काही योद्धे आहेत जे भीम आणि अर्जुन यांच्या समकक्ष पराक्रमी आहेत. भीम हे बल, तर अर्जुन हे कौशल्य यांचे प्रतीक. याचा अर्थ असा की या सैन्यात केवळ संख्या नाही, तर गुण, कौशल्य, शौर्य आणि युद्धात निर्णायक ठरू शकणारी शक्ती आहे. ही ओवी आपल्याला एक खोल जीवनशिकवण देते. खरा सामर्थ्यवान तोच ज्याचे बल हे परिपक्व, नियंत्रित आणि योग्य वापरलेले असते. जसे भीमाकडे प्रचंड शारीरिक ताकद होती, तसेच अर्जुनाकडे अद्वितीय एकाग्रता आणि संयम होते. या दोन्ही गुणांची एकत्रित सांगड म्हणजेच परिपूर्ण पौरुष, जी कोणत्याही संघर्षात विजय मिळवून देते. आजच्या जीवनात हेच तत्व लागू होते. आपण किती शक्तिशाली दिसतो हे महत्त्वाचे नाही, आपण आपल्या शक्तीचा उपयोग कसा, कधी आणि कुठे करतो हे अधिक महत्त्वाचे. अनेकजण कौशल्यवान असतात, काहींमध्ये ताकद असते, पण दोन्हींचे एकत्रित भान, संयम आणि योग्य वेळी योग्य कृती हे क्वचितच दिसते. म्हणूनच भीम अर्जुनांची तुलना येथे अत्यंत अर्थपूर्ण आहे. ही ओवी आपल्याला आणखी एक शिकवण देते. आपल्या जीवनातील काही प्रसंग हे आपल्या सामर्थ्याची ओळख करून देण्यासाठी असतात. जसे संजय युद्धाच्या या प्रसंगी त्या महान योद्ध्यांचे वर्णन करत आहे, तसेच जीवनात आपल्याला आपल्या शक्तीची, कौशल्यांची आणि क्षमतेची जाणीव योग्य प्रसंगांनीच होते. काही वेळा परिस्थिती आव्हानात्मक असते, पण त्या आव्हानांमध्येच आपले बल, धैर्य आणि अंतरंग शक्ती प्रकट होते. असे प्रसंगच आपल्याला दाखवतात की आपणही भीमासारखे धाडसी आणि अर्जुनासारखे एकाग्र होऊ शकतो. ही ओवी शेवटी हे स्पष्ट करते की सामर्थ्य हे केवळ शारीरिक नसते, ते मानसिक, नैतिक आणि भावनिकही असते. योग्य प्रसंगी स्वतःची किंमत, धैर्य आणि क्षमता सिद्ध करणे हाच खरा पराक्रम.
संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी अध्याय एक ओवी अठ्ठ्याण्णव. येथ युयुधानु सुभटू आला असे विराटू महारथी श्रेष्ठू द्रुपद वीरू. स्पष्टीकरण बघूया. येथ युयुधानु सुभटू, येथे युयुधान म्हणजे सात्यकी हा पराक्रमी, अत्यंत धाडसी आणि रणभूमीत नावाजलेला योद्धा उपस्थित आहे. आला असे विराटू, त्याचबरोबर विराट राजा, ज्याच्या राज्यात वनवासात पांडव राहिले, तोही आपल्या सैन्यासह येथे उपस्थित आहे. महारथी श्रेष्ठू, याशिवाय अत्यंत सामर्थ्यवान, रणकौशल्यात अतुलनीय असे श्रेष्ठ महारथी येथे उभे आहेत. द्रुपद वीरू आणि शूर, बुद्धिमान, धैर्यशील असा द्रुपद राजा देखील या पांडवसेनेत अग्रभागी उभा राहिला आहे. या ओवीत संजय पांडवांच्या बाजूच्या प्रमुख वीरांची नावे सांगत आहे. सात्यकी, विराट, द्रुपद हे तिघेही युद्धकलेत निपुण, अनुभवी आणि आपल्या आयुष्यात अनेक युद्धे जिंकलेले योद्धे होते. या तिन्हींची हार्दिक वैशिष्ट्ये म्हणजे निष्ठा, शौर्य आणि न्यायासाठी लढण्याची तयारी. यातून मिळणारी पहिली जीवनशिकवण अशी की आपल्या बाजूने कोण उभे आहेत हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे असते. जीवनातील प्रत्येक संघर्षात आपली टीम योग्य असेल तर विजय निश्चित संभवतो. पांडवांचे बल फक्त त्यांच्या शारीरिक सामर्थ्यात नव्हते, तर योग्य मित्र, योग्य सहकारी आणि योग्य मार्गदर्शक यांच्यात होते. म्हणूनच ते न्यायासाठी शेवटपर्यंत उभे राहू शकले. दुसरी शिकवण अशी की व्यक्तीचे मूल्य त्याच्या निष्ठेत, स्वभावात आणि नीतीत असते. सात्यकी कृष्णाचा खरा भक्त, विराटाने वनवासातील पांडवांचे रक्षण केले आणि द्रुपदाने द्रौपदीच्या अपमानानंतर न्यायासाठी पांडवांच्या बाजूने उभे राहण्याचा निर्णय घेतला. हे तिघेही फक्त योद्धे नव्हते, ते धर्माचे रक्षण करण्यासाठी सज्ज झालेले थे. आणखी एक मोठा संदेश म्हणजे श्रेष्ठ योद्धे तेच जे योग्य कारणासाठी आपली शक्ती वापरतात. आपल्याकडे बल, बुद्धी, सामर्थ्य असले तरी ते चुकीसाठी वापरले तर विनाश, पण योग्य कारणासाठी वापरले तर चमत्कार घडतात. ही ओवी आपल्याला सांगते की जीवनात आपले धर्म म्हणजे योग्यतेच्या बाजूने उभे राहणे. या तिन्ही योद्ध्यांप्रमाणे सात्यकीसारखी निष्ठा, विराटासारखे धैर्य, द्रुपदासारखी न्यायासाठीची दृढता जर आपल्या स्वभावात आली तर जीवनातील कोणतीही लढाई, मानसिक, भावनिक किंवा सामाजिक, आपण सहज जिंकू शकतो. शेवटी ही ओवी दाखवते की संकटाच्या क्षणी खरे मित्र, खरे गुणी लोक आणि खरे समर्थ साथीदारच आपल्यासोबत उभे राहतात.
हेच जीवनातील मोठे बळ असते. संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी अध्याय एक ओळी नव्याण्णव. चेकितान धृष्टकेतू काशीराज वीर विक्रांतू उत्तमौजानृपनाथू शैब्य देख. स्पष्टीकरण बघूया. चेकितान धृष्टकेतू. संजय सांगतो, येथे चेकितान हा धाडसी, अनुभवसंपन्न योद्धा उभा आहे. तसेच धृष्टकेतू हा शूर, निडर व रणकलेत प्रवीण राजा देखील पांडवांच्या बाजूला उभा आहे. काशीराज वीर विक्रांतू, काशीचा पराक्रमी राजा, जो आपल्या शौर्यासाठी, सामर्थ्यासाठी आणि राजधर्मासाठी प्रसिद्ध होता, तोही पांडवसेनेत सहभागी झाला आहे. उत्तमौजानृपनाथू. उत्तमौजा हा नृपती, बलाढ्य योद्धा आणि युद्धकौशल्यात अत्यंत चपळ असलेला वीर येथे युद्धासाठी सज्ज उभा आहे. शैब्य देख. आणि शैब्य हा वृद्ध, अनुभवी, दानशील आणि नीतिनिष्ठ राजा देखील पांडवांच्या बाजूने धैर्याने उभा राहिला आहे. या ओवीत संजय पांडवांच्या बाजूच्या आणखी काही महत्त्वाच्या वीरांचा उल्लेख करतो. चेकितान, धृष्टकेतू, काशीराज, उत्तमौजा आणि शैब्य हे सर्व स्वतंत्र राज्यांचे, स्वतंत्र विचारांचे पण एका धर्म या समान तत्वासाठी एकत्र आलेले राजा, योद्धे होते. हीच या ओवीतील सर्वात मोठी शिकवण आहे. धर्मासाठी एकत्र येणारी माणसे परस्परांपेक्षा मोठी असतात. प्रथम, या सर्व योद्ध्यांची एक समानता म्हणजे त्यांनी पांडवांवरील अन्याय ओळखला आणि त्यांच्या बाजूने उभे राहणे हेच कर्तव्य आहे असे मानले. जीवनात हे अत्यंत महत्त्वाचे आहे. जिथे न्याय आहे तिथे उभे राहणे हे आपले कर्तव्य असते, जरी ती बाजू आपली नसली तरीही. दुसरी शिकवण म्हणजे संकटाच्या वेळी साथ देणारे लोकच खरे आप्त असतात. काशीराजासारखा शक्तिशाली राजा, शैब्यासारखा वृद्ध पण अनुभवी योद्धा, धृष्टकेतूसारखा तरुण आणि जलद निर्णय घेणारा राजा, हे सर्व पांडवांसोबत फक्त संबंधांमुळे नव्हे, तर तत्वज्ञानामुळे उभे राहिले. आपल्या आयुष्यातही असेच असते. माणूस मोठा त्याच्या पैशाने नाही, तर त्याच्या योग्य कारणासाठी उभे राहण्याच्या क्षमतेने ठरतो. तिसरी मोठी शिकवण म्हणजे एकतेचे सामर्थ्य. ही सर्व राज्ये वेगवेगळ्या दिशा, संस्कृती, स्वभाव आणि परंपरा असली तरी त्यांनी एकता साधली. जीवनात अनेकदा आपण छोटे छोटे अहंकार, मतभेद, गुणदोष यामुळे एकत्र येऊ शकत नाही. पण जेव्हा ध्येय मोठे असते, जसे महाभारताचे धर्मयुद्ध, तेव्हा मतभेद बाजूला ठेवणे आवश्यक असते.
अजून एक महत्त्वाची शिकवण म्हणजे अनुभव आणि तरुणाई यांचा सुंदर मिलाफ. शैब्य अनुभवाचे प्रतीक, उत्तमौजा आणि धृष्टकेतू तरुणाईचा उत्साह, काशीराज सामर्थ्य आणि धैर्य, चेकितान रणनीती आणि वेग. हे दाखवते की मोठे कार्य करताना विविध प्रकारची माणसे गरजेची असतात. शक्ती, बुद्धी, अनुभव, धैर्य, निष्ठा सगळे एकत्र आल्यावरच विजय निर्माण होतो. शेवटी या ओवीचा संदेश असा: ध्येय पवित्र असेल, कारण योग्य असेल आणि सोबत योग्य मंडळी असतील तर कोणताही संघर्ष अडथळा ठरत नाही. संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी अध्याय एक ओळी शंभर. हा कुंतीभोज पाह्य, येथे युधामन्यू आला आहे आणि पुरुजितादी राय हे सकळ देख. स्पष्टीकरण बघूया. हा कुंतीभोज पाह्य. संजय धृतराष्ट्राला सांगतो, येथे पांडवांचा प्रमुख समर्थक आणि कुंतीच्या घराण्यातील बलाढ्य योद्धा कुंतीभोज उभा आहे. हा अत्यंत अनुभवी, शूर आणि निष्ठावान राजा आहे. येथे युधामन्यू आला आहे. युधामन्यू हा तरुण, वेगवान आणि प्रखर योद्धा येथे उपस्थित आहे. पांडवांच्या बाजूने रणांगणात त्याचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि पुरुजितादी राय हे या व्यतिरिक्त पुरुजित आणि इतर अनेक राजे येथे पांडवांच्या मदतीसाठी एकत्र आलेले आहेत. हे सर्व आपापल्या राज्यांचे नायक आहेत. सकळ देख. धृतराष्ट्रा, तू कल्पना कर, संपूर्ण देशातील असे पराक्रमी राजे पांडवांच्या सेनेला बळ देत आहेत. हे सर्वजण युद्धासाठी सज्ज उभे आहे. या ओवीमध्ये संजय महत्त्वपूर्ण संदेश देतो. धर्माच्या बाजूने उभे राहणारे समर्थ, अनुभवी आणि निष्ठावान योद्धे पांडवांच्या बाजूला होते. कुंतीभोज, युधामन्यू, पुरुजित आणि इतर अनेक राजे हे सर्व त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे, शौर्यामुळे आणि प्रतिष्ठेमुळे महाभारत युद्धात महत्त्वाची भूमिका बजावत होते. पहिली शिकवण, निष्ठा आणि कृतज्ञता हा माणसाचा सर्वात मोठा गुण. कुंतीभोज हा कुंतीचा पालक होता. तिचे रक्षण केले, तिला वाढवले आणि त्याचे नाते पांडवांशी गाढ होते. अशी नाती केवळ रक्ताची नसतात, ती कर्तव्य, कृतज्ञता आणि विश्वास यांवर उभी असतात. जीवनातही असेच. आपण ज्यांच्यावर उपकार केले त्यांच्या पाठीशी संकटात उभे राहणे हेच खरे मानवीपण. दुसरी शिकवण, तरुणाई व अनुभवी यांचा संगम शक्ती वाढवतो. युधामन्यू सारखे तरुण, वेगवान आणि उग्र लढवय्ये सैन्याला ऊर्जा देतात, तर कुंतीभोजसारखे अनुभवी राजा मार्गदर्शन देतात.
आपल्या आयुष्यातही हेच. एकट्याने माणूस मोठे काम करू शकत नाही. वय, अनुभव आणि ऊर्जा या तिन्हींचा समतोल असला तरच कार्य यशस्वी होते. तिसरी शिकवण, योग्य कारणासाठी एकत्र येणे. पुरुजित आणि इतर अनेक राजे पांडवांच्या बाजूने उभे राहिले कारण त्यांना अन्याय सहन होत नव्हता. त्यांनी स्वतःचे राज्य, सेना, शक्ती, मान, सन्मान हे सर्व दावावर लावले. हे शिकवते की जेव्हा कारण योग्य असते तेव्हा निर्भयपणे त्यासाठी लढणे आवश्यक असते. चौथी शिकवण, संख्या नव्हे तर गुणवत्ता महत्वाची. दुर्योधनाकडे देखील मोठी सेना होती, पण पांडवांच्या बाजूने उभे राहिलेले राजे हे गुणवत्ता, अनुभव, नैतिकता आणि तत्वज्ञानाने श्रेष्ठ होते. जीवनातही असेच. आपल्यासोबत जास्त लोक नसले तरी चालते, पण ज्यांच्यासोबत आहेत ते योग्य, निष्ठावान आणि मूल्यांसह असावेत. संदेश: मोठ्या कार्यात नाती, निष्ठा, कर्तव्य, अनुभव, धैर्य आणि योग्य कारणासाठी लढण्याची तयारी हे सर्व एकत्र आल्यावरच विजय मिळतो.